आज आपल्याकडे कायद्याविषयी बोलण्यास मॅडम आलेल्या आहेत, ॲडव्होकेट शीतल बोरस्ते. मानसिक त्रास म्हटला तर टॉन्ट वगैरे मारणं.
कौटुंबिक हिंसाचार ही व्याख्या आहे कायद्याने.
मुलींना काही अपेक्षा असतात, तशा मुली मुलांनाही असतात मुलींकडनं किंवा त्यांच्या बायकोकडनं. पण अं, जेव्हा संसाराची वेळ येते ना, तेव्हा काय होतं की जेव्हा कधी कधी मूल होण्यासाठी किंवा म्हणजे काही वेळेला असं असतं की ऍडजस्ट नाही होत मुली, किंवा मग अं, काही वेळेला काही ट्रीटमेंट घ्यायची असते मूल होण्यासाठी. अं, कधी अं, तिला असं वाटत असतं की आपल्याला घरात जास्त वेळ दिला गेला पाहिजे, आपला अं, संसाराला आपली जास्त गरज आहे. अशा वेळेला ती नोकरी सोडून देते किंवा मग तिला असं वाटतं की ठीक आहे, नवरा कमवतोय, आपण करू. पण हे पण ह्या पण गोष्टी अं, कधीतरी अं, भांडणाचं कारण बनतात आणि पुढे जाऊन ते अं, अशा स्टेजला जातं की तिथे मग असं होतं की अं, नवऱ्याकडून पैसे न मिळणं स्वतःच्या तिच्या खर्चांसाठी, किंवा तू काय अं, बसून असते, तुला तर काही काम नाही दिवसभर.
हो.
म्हणजे वापर करून घेणं एक प्रकारे, की एकतर तू घरातली कामं कर विदाऊट कोणाची हेल्प, किंवा मग बाहेर जाऊन कामं कर की अं, पैसे कमवून आण, किंवा सायमल्टेनियसली दोन्ही पण कर.
दोन्ही पण.
ही जी त्यांची अपेक्षा असते ना, ह्यातून पुढे जाऊन अं, ह्या गोष्टी घडतात डोमेस्टिक व्हायलन्सच्या. म्हणजे अगदी डायरेक्ट मारहाणवर नाही, पण मग हळूहळू की ते अं, जसं अं, रूपांतर होतं, तिच्या सायकोलॉजीवर खेळलं जातं, तिला ते तेवढं डिप्रेस केलं जातं, ती मग तिचा स्वतःचा कॉन्फिडन्स लूज करते आणि मग अं, हळूहळू ह्या गोष्टी डिवोर्स पर्यंत जातात. पण ह्याच्या आधी आपल्याला काय तरतूद करता येईल का?
समाजात ही अगोदरपासून मानसिकताच अ, बनलेली आहे की आपल्या मदतीसाठी एक अ, मुलगी घरी आणायची सून.
हम्म. हम्म, लग्न होतच तिथून.
लग्नाची सुरुवातच तिथून होते.
हा, म्हणजे अ, मुलाचं लग्न करायचं ह्याच्यासाठी की मी आता बाबा
करायचं काढलं की तो हां, मी आता सासू बनणार आहे. मग आता इथून पुढं हो, कामं होत नाही.
हा, नाही मला आता माझ्याकडून कामं होत नाही. हा.
इथून पुढे घरातली कामं आणि घर सांभाळायचं, बाकी सगळे कामं माझ्या सुनेने केले पाहिजे, ही सासूची अगोदरच अ, ठरलेलं असतं, अपेक्षा झालेली असते, तिची ठरलेली असते.
हम्म. अपेक्षा. हम्म.
आणि त्यातच पुढे काय असतं की मुलाची अपेक्षा वेगळी असते. त्याला वाटतं की तिने सर्व्हिस पण केली पाहिजे, घराला हातभार लावण्यासाठी तिने पैसेही कमावून आणले पाहिजे.
हम्म. हम्म. हातभार लावला पाहिजे.
यामध्ये काय होतं की मुलीची फरफट व्हायला लागते. एकतर अ, ती म्हणजे प्रत्येक मुलगी आपल्या आई-वडिलांकडे असते तेव्हा एक अ, चांगल्या वातावरणात वाढलेली असते.
हम्म.
डायरेक्टली इथं गेल्यावर तिला कामांची पण सवय नसते.
बरंच.
तेव्हा या गोष्टी नवऱ्याच्या हातात असतात की त्याने दोन्ही पण अ, बाजू सांभाळून घेतल्या पाहिजे.
एक्झॅक्ट. हम्म.
एक तर ती बाहेरून आलेली असते, त्यामुळे तिला ह्या सगळ्यांचा स्वभावातल्या अ, गोष्टी काय, काय नाही माहीत नसतात.
बरोबर.
मग ते तिला टॉर्चर करायला लागतात. एक तर ती घरी असेल तर मग तुला हेच काम जमत नाही, तुला तेच काम जमत नाही, तुला असं शिकवलंच नाहीये.
हम्म. नंतर कान भरणं.
पण होतं घरातल्यांचं.
हां, तुला ते जमतच नाही, तू चांगलीच नाहीये, तुझं वागणंच चांगलं नाहीये.
हं. हं.
असं म्हणत-म्हणत मग ती सुरुवात होत जाते आणि जर ती सर्व्हिस करत असेल, तर मग ही घरातले कामं तूच आवरून जायचे किंवा तिथून आल्यानंतर तू आवरायचे, ती तुझी जबाबदारी आहे.
हं. घर कसं ठेवलंय मग?
सून आहे तू या घरातली, त्यामुळे ते सगळी जबाबदारी तुझी आहे.
हं.
आणि नवरा जर तेव्हा काही बोलत नसेल, तर मग त्याला ती मूक संमती असते त्याची.
हं.
मग ह्या सगळ्या गोष्टी त्या शारीरिक आणि मानसिक अ, छळ म्हणून अ, बघितल्या जातात कायद्याने.
हं. हं, म्हणजे मग नवऱ्यानी जर त्या विषयावर काही बोललं नाही किंवा अगदी अगदीच न बोलणं धरलं किंवा अ, हां, नाही अ, बायकोसोबत अ, हो, काही बोलत नाही.
हां. हं, अबोला धरला बायकोसोबत. तो एक तर त्याच्या आई-वडिलांशी काही बोलायला तयार नसतो, कारण त्याचंही म्हणणं असतं, की ते बरोबरच आहे.
हां. हं. म्हणजे त्यां त्या त्यांनी असं ठरवलेलं असतं, की हिला कशाला बोलायचं, अ, आईला आईला कशाला बोलायचं, त्यांना दुखवायचं नाही.
हं, आपल्या आई-वडिलांना दुखवायचं नसतं त्यांना हां, दुखवायचं नसतं.
पण ते हे समजत नाही तेव्हा, की आपण आणलेली जी मुलगी बाहेरून ती पण दुखत असते.
हो. हो.
ते अ, नाही लक्षात. पण हे समाजाचं आहे, हे कोणीच याला
हे एका फॅमिलीतलं नाहीये, समाजाचंच आहे पूर्ण. कमी-जास्त प्रमाणात आहे.
प्रमाणात असतं. हं.
शिकलेल्या लोकांमध्ये पण ह्या गोष्टी आहेत. जे शिक अ, शिक्षित कुटुंबात सुशिक सुशिक्षित कुटुंबातही या गोष्टी घडतात.
हं.
अ, तिच्यावरती बर्डन आणलं जातं पैसे कमवण्यासाठी. नाही ती बाहेर जाणार असेल, नसेल बाहेर जाणार, तर मग अ, "तू काय कामाची आहे? तुझ्या मैत्रिणी एवढे पैसे कमवतात, तुझ्या बहिणी एवढे पैसे कमवतात, तू तर काहीच करत नाही, तू काही कामाचीच नाहीये."
हं.
म्हणजे ती जे घरातले कामं करत असते त्यांना काही महत्त्वच राहत नाही.
महत्वाचं.
फक्त तू आमच्या कशी कामाची नाहीये फायनान्शियली हे तिला दाखवून टॉर्चर करायचं किंवा मग तिच्या आई-वडिलांकडून पैसे आणायला सांगायचं, सतत तिला त्रास द्यायचा. ह्या गोष्टी अजून पण अ, समाजात सुरू आहेत.
तिच्या स्वतःच्या खर्चासाठी पण कधी-कधी बिचारीला मिळत.
हां, दवाखाना असतो.
हो.
तिच्या काही बेसिक नीड्स असतात किंवा अ, अजून काही गोष्टी असतील, समजा ट्रीटमेंट्स असतील किंवा एका सर्टन एज नंतर अजूनही अशा समाजात बायका आहेत, मेडिकल कंडिशन्स असतात, की एका एज नंतर त्यांना मोनो मोनोपॉज वगैरे सुरू होतो किंवा तिची हेल्थ खराब होत जाते.
हं. मेडिकल कंडिशन असतं. हो. हं, हं.
या सगळ्या गोष्टींचा परिणाम तिच्या हेल्थवर घडत जातो.
हं.
हळू-हळू का असेना तो घडतो.
हो.
पण याला अ, मान्यच करत नाही घरातले लोकं, की तुला तो त्रास होतोय.
आमच्यामुळे होतोय असं.
हं. मोनोपॉज नाही त्यामुळे येत, पण बाकी ज्या काही मेंटल कंडिशन आहेत, त्या कन्सिडर करायला पाहिजे.
पण पण ही मेंटॅलिटी ही आता हो. ही आता त्यां त्यांची मेंटॅलिटी ही आपण चेंजच नाही करू शकत असं झालेलं आहे.
आणि एका सर्टन एजच्या नंतर मुलंही मोठे झालेले असतात.
म्हणजे काय करावं?
स्त्रिया पण विचार करतात, कुठं आपण बाहेर पडायचं आणि यांना तोंड द्यायचं.
हं.
त्या पण अ, स्टेबल नसतात. फायनान्शियली पा स्टेबल नसतात, स्वतःच्या पायावर उभं नसतात.
त्यातून बऱ्याच
त्यामुळे त्यांना ते सहन करत जावंच लागतं हळू-हळू.
त्यातून बऱ्याचदा कदाचित एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर होऊ शकत असेल.
होतात ना.
त्यातूनच होत असेल. कारण ज्या स्त्रीला घरामध्ये तिला जर अजिबात इज्जत नाहीये, तिला तिला जर हो.
होतात. समजून घेणारं नसेल, तर ती बाहेर पडण्याचा विचार करते बऱ्याचदा.
समजा तिला एखादीला घरामध्ये इज्जत नाहीये अजिबात, नवऱ्याकडून प्रेम मिळत नाही कारण सासू करू देत नाही किंवा जे पण काही आहेत रिझन, म्हणजे तिला टॉर्चरिंग होतंय, तिला संरक्षण मिळत नाही, घरातल्या घरात तिला संरक्षण मिळत नाहीये, तिची एक रिस्पेक्ट होत नाही, तिच्या कामाची रिस्पेक्ट होत नाहीये.
हो. हं. आणि ह्या गोष्टी ती आई-वडिलांना पण नाही सांगू शकत ना, की काही गोष्टी ज्या आहेत नवरा-बायकोमधल्या असतात, तर ती काही या गोष्टी आपल्या आई-वडिलांना सांगू नाही शकत.
हो. हम्म. आणि मग अशा वेळेला एखाद्या बाहेरच्या व्यक्तीनी, आणि बाहेर टपलेलेच असतात ना, बाहेरच्या एखाद्या व्यक्तीने जर अशा वेळेला एखादा हे टाकला की बाबा मी आहे तुझ्यासाठी, बस नुसतं म्हणणं की तिथे, आणि मग ह्यातूनच कदाचित होत असेल एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर.
हो, बाहेर तर असतातच. खडा टाकला. हो. अशा गोष्टी घडतात ना समाजात. हो.
पण मग ते याच्यात हा जो मूळ आहे इथे कोणीच लक्ष देत नाही की मूळ कुठून आलेलं आहे.
घरातून आपल्या हां, नवऱ्याने सपोर्ट करायला हवा आपल्याला. तेव्हा मग स्त्री आप आपोआपच सिक्युअर होत जाते घरात आणि तिचं बाहेर वळण्याचं काही कारणच राहत नाही.
ॲक्चुअली हा खूपच वेगळा विषय आहे पण <laughs> आणि ते एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर हा पण एक वेगळा विषय आहे.
तो खूप वास्ट विषय आहे.
ठीक आहे, आपण बोलू त्यावर पण नंतर. पण आता सध्या मला आता मग हे सांगा की आपण आता हे सगळं जे domestic violance वगैरे हे आता कोणत्या कायद्याअंतर्गत याच्यातून सौर म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीतून मुलींना संरक्षण मिळेल, म्हणजे कोणत्या काय कायद्याअंतर्गत ह्या सगळ्या गोष्टी येतात की ज्याच्यात हे जे आपण डिस्कस केले सगळे पॉईंट हे येऊ शकतात, म्हणजे यातून आपल्याला मुलींना बाबा थोडंसं की हा याच्यात आपला याचं संरक्षण होऊ शकतं आपलं.
अ, आपल्याकडे दोन कायदे आहेत. एक अ, चारशे अठ्ठ्याण्णव आहे. त्याच्यात अ, शारीरिक हिंसा आणि अ, मेंटल अब्यूज वगैरे ह्या सगळ्या गोष्टी येतात.
हा.
आणि दुसरं आहे की अ, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच चे कलम अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस प्रमाणे अ, पीडिता या अ, कायद्याखाली अ, न्यायालयाकडे संरक्षण मागू शकते.
हा. बरं.
त्याच्यात अ, एक कलम अजून आहे बारा, तर त्यामध्ये आहे की अ, संरक्षण अधिकाऱ्याची नेमणूक अ, कोर्टाकडून केली जाते.
हम्म. बरं.
अ, त्यानंतर कलम अठरा खाली संरक्षणात्मक आदेश देते. कलम एकोणावीस खाली निवासाचे आदेश असतात पीडित व्यक्तीला.
म्हणजे ती म्हणजे ती घरामध्ये त्याच घरामध्ये त्या मुला नवऱ्याबरोबर सासूबरोबर राहू शकते असं,
त्या घरात राहूनही हो, नाही अ, राहू शकते म्हणण्यापेक्षा ती अ, काही भाग तिला मिळावा यासाठी पण कोर्ट आदेश करू शकतं.
म्हणजे ती त्या घरात राहू शकते.
हो, राहू शकते. तिचं तिच्या पतीचं घर आहे म्हणजे तिच्या हक्काचं घर आहे.
हम्म.
त्यामुळे ती तिथं राहूच शकते. तिला तिथून कोणी काढू नाही शकत.
आणि तिथे तिला संरक्षणच मिळायला हवं.
हां, संरक्षण मिळायला हवं त्यासाठी.
म्हणजे तिचं जर काही झालं, तिला समजा डिप्रेशन आलं आणि तिने आत्महत्या केली अशा केसमध्ये, तर ह्या केसमध्ये पण ह्या अंतर्गत सगळ्या गोष्टी.
हो. हं. हो, अशा केसमध्ये. अ, हो, संरक्षण अधिकारी नेमण्याचे आदेश कोर्ट त्यांना देतंय.
ॲक्चुअली हे लोकं करतात का मग? म्हणजे जो संरक्षण अधिकारी नेमला जातो, तर मग अ, म्हणजे होतं का असं प्रॅक्टिकली ते देतात का तेवढे?
हो. हो, होतं ना. प्रॅक्टिकली आदेशही देतात.
हं.
त्याच्यातून संरक्षणही मिळतं.
हं.
फक्त त्याची डेन्सिटी किती आहे हे बघितलं जातं. कारण काही वेळा अ, मुली खोट्या केसेस सुद्धा दाखल करतात.
अ, <laughs> एक्झॅक्टली.
<chuckles>
हा पण विषय आपण घेऊ नंतर, की आता अ, अ, म्हणजे हे तर आहेच.
हो. छोट्या-छोट्या कारणांमधून मुलींनाही असं वाटत असतं, की नवरा आपला ऐकत नाही.
हां, डोमेस्टिक व्हायलन्स हा तर आहे, पण आता इथून पुढे जो चालू आहे ना हं, इथून पुढचा जो विषय चालू आहे ना, म्हणजे आता सध्या जो ऐकला जातोय आपल्याकडून, हा डोमेस्टिक व्हायलन्स तर ठीक आहे पन्नास टक्के ऐकला जातो, पण पन्नास टक्के आता नवीन असा ऐकला जातो, की अ, मुली लग्न करतात, पैसे उकळतात, सोडून देतात, डिव्होर्स क घेतात.
हो. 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 पैसे उकळण्यासाठी पण हो.
म्हणजे पैशासाठी डिव्होर्स घेतात.
हो, पैसे उकळण्यास साठी त्या काही मुलींचे असे प्रयत्न असतात.
आज हं, अशा केस येतात आता तुमच्याकडे?
हो, अशा केस येतात.
हो.
येतात.
आपण बोलूयात ह्या विषयावर.
हो, चालेल नक्की.
नेक्स्ट टाईम आपण अ, ह्याच्यावरच घेऊ, की अ, मुलांना पण आप- मुलांना किंवा पुरुषांना पण आपल्या ह्या TALK शोमधून कळालं पाहिजे, आपल्या पॉडकास्टमधून कळालं पाहिजे, की त्यांच्यासाठी पण काय-काय कायदे आहेत.
नक्की. चालेल ना. हां, त्यांच्यासाठी पण कायदे आहेत.
हं. कारण मुलीच फक्त अ, म्हणजे कायद्याचा वापर करून त्यांचं संरक्षण कधी-कधी ॲक्चुअलमध्ये पुरुषांना सुद्धा गरज पडते अ, संरक्षणाची.
हो. गरज असते.
काही-काही काही-काही घरांमध्ये असं पण चालतं, की अ, त्याची बायको त्याला त्रास देत असते.
हॅरेस करत असते, हॅरेसमेंट.
हॅरॅसमेंट म्हणजे आता सध्या तर अ, जास्त करून असं कानावर येतं, की काही बरं आता शेवटी असं झालंय एम्प्लॉयमेंट थोडी कमी झाली आहे.
हो.
अ, प्रत्येकालाच एवढे प- पगार असतात असंही नाही किंवा कामही असतं नेहमी असंही नाही.
बेसिक नीड्स हो.
तर मग त्याच्यावरून, तू काय करतोस? तुझ्याकडे तर कामच नाही.
आणि बदलणारी लाईफस्टाईल पण आहे.
हां.
आभासी जग मुलींना खरं वाटायला लागलंय, की आपल्याला ते तसंच जगायचंय.
मुल हां, पैसा हवाय. हं. हे पण.
आपल्याला त्या गोष्टी हव्या आहेत. आपल्याला ते तसंच राहणीमान हवंय किंवा अ, जे काही आता बदलतं आहे अर्बनायझेशन म्हणा किंवा अ, जी काही बदलती लाईफस्टाईल आहे त्याच्यानुसार त्यांना मोठं घर, गाडी अजून अ, सगळ्या काही चांगल्या गोष्टी अ, चांगली लाईफस्टाईल आपल्याला हवी.
हं. हं. पैसा पाहिजे. हं.
मग ती कुठून येणार?
पाहिजे असते. हं.
नवऱ्याकडूनच येणार ना एकदा की लग्न झालं आणि तुम्ही जर काही अ, करत नसाल, तर मग ते तुम्ही त्याच्यावर डिपेंड असतात.
हं, एक्झॅक्टली. हं. बरोबर. म्हणून मग ते होतं. पण ठीक आहे त्यातूनही एक एवढा पण कोणी एकमेकांना त्रास असा द्यायला नाही पाहिजे, की त्यांना डिप्रेशन येईल आणि बिचारे अगदी ल- आत्महत्येपर्यंत जातात.
हं. हं. जातात.
ह्या कायद्याअंतर्गत अजून आपल्याला काय मिळतं? म्हणजे मुलींसाठी जो कायदा आहे.
अ, ही हो. कलम वीस खाली अ, सामनेवालेने आर्थिक सहाय्य द्यावे असा आदेशही कोर्ट करू शकतं.
ओके. म्हणजे तिला दर महिन्याला किंवा जे पण तिला तिला जे पैसे लागतात.
त्यानंतर हां, आर्थिक सहाय्य.
तिच्या स्वतःसाठी असाच झाला ना त्याचा अर्थ?
हो, तिच्यासाठी. हो. त्यानंतर कलम एकवीस अंतर्गत मुलां- मुलं जर असतील एखाद्या पीडितेला, तर मग मुलांचा जो ताबा आहे तो त्यांच्या वडिलांकडे ठेवायचा की आईकडे ठेवायचा याच्यासाठी कोर्ट ऑर्डर कर करू शकतं.
हं, हं, हं. हं.
त्यानंतर कलम बावीस आहे, त्याखाली नुकसान भरपाई, म्हणजे जर का पीडिताची जी आर्थिक नुकसान झालेलं असेल काही किंवा शारीरिक इजा तिला काही झाल्या असतील, तर मग त्याच्यासाठी तिला नुकसान भरपाई म्हणून एक रक्कम द्यावी असा कोर्ट आदेश देऊ शकतं.
हं. म्हणजे हे सगळं डिव्होर्सच्या आधीचच म्हणताय का तुम्ही डिव्होर्स नंतर?
हे कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम कायदा जो आहे दोन हजार पाच.
पण मग डिव्होर्स जर झाला नाही, म्हणजे अ, तिला राहायचं असेल त्याच्यासोबतच, तर मग हे जे तुम्ही मुलांचा ताबा वगैरे म्हणताय, की जो त्याला दिला जातो किंवा तिला दिला जातो.
हं. हां. हं. तिला दिला जातो.
पण मग त्यांना
बऱ्याच वेळा काय होतं, की तिला जर खूपच त्रास झाला, तर मग ती घर सोडून आई-वडिलांकडे राहण्याशिवाय काही पर्याय नाही राहत तिच्याकडे.
पण मग तसं न करता तुम्ही त्याच घरात राहून, म्हणजे त्याच जिथे ज्या घरामध्ये नवऱ्याचं घर आहे त्याच घरामध्ये ती पण राहू शकते.
हं. हो. हां, समजा काही पार्टिशन्स करू शकता तुम्ही किंवा रो हाऊस असेल, तर मग अ, तुम्ही वरती किंवा म्हणजे खालचं घर किंवा वरचं घर तुम्ही तुमच्या ताब्यात ठेवू शकता, यासाठी पण कोर्ट ऑर्डर करू शकता.
हां. ओके. हां, हां, हां. आणि मग त्याला हं. हं. आणि मग मुलांचा ताबा म्हणण्यापेक्षा मुलांचा जो खर्च आहे
हां, मुलांचा खर्च तर वडिलांची जबाबदारी आहे.
वडिलांनी द्यायचा आणि तिचा स्वतःचा.
तिचा खर्च पण नवऱ्याची जबाबदारी आहे, जर ती सफिशियंट कमवत नसेल तर.
ओके. ओके.
तिला जर काही मिळत असेल, तर मग अ, कोर्ट विचार करणार, की तू अ, स्वतः काही कमवतीये, तर तू ते सफिशियंट तुझ्या खर्चासाठी मिळतंय.
ओके. हां.
मग त्यात पण काही असतात अ, म्हणजे त्यात काही हां, नियम आहेत त्याच्यासाठी.
हं. म्हणजे नियम आहेत त्याचे. हं. त्या त्यानुसार त्यांची क्रायटेरिया, प्रत्येक क्रायटेरियानुसार ते चेंज होत असतं.
हां, क्रायटेरिया ठरलेला असतो. चेंज होतात. आणि अ, कलम तेवीस जो आहे त्याच्यात मग अंतरिम पोटगीचे आदेश कोर्ट करत असतं.
हं.
म्हणजे समजा ती सफिशियंट तिला इन्कम नसेल काही आणि ही जी कोर्टाची प्रोसिजर ही ती एक दिवसात संपणारी नसते.
हं.
दोन, तीन, चार, पाच किती वर्ष लागू शकतात.
एक्झॅक्टली. हो. हं, हं.
तर या म्हणजे या दरम्यान तिला जो काही खर्च लागतो, मुलांच्या शिक्षणाचा आहे, तिचा पर्सनल खर्च आहे किंवा अ, घरासाठीचं भाडं आहे.
हं.
ती जर वेगळी राहत असेल तर घरासाठीचं भाडं आहे किंवा वैद्यकीय सुविधा आहे, मुलांचे शिक्षण आहे, मुलांचा बाकी काय कपडा-लत्ता आहे, जे काही आहे, तर त्या म्हणजे ती जी केस चालू आहे तोपर्यंत एक अंतरिम पोटगी तिला मागण्याचा अधिकार कोर्टाकडे आहे आणि कोर्ट पण सफिशियंट मीन म्हणून ते अ, हां, पीडितेला ते मान देतात, नवऱ्याकडून मिळवून देतात.
हं. दे द्यावी लागते. दे देतात. अ, तर आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्या ज्या बोलल्या गेल्यात डोमेस्टिक व्हायलन्स, आता मला आता हे सांगा की डोमेस्टिक व्हायलन्स रोखण्यासाठीच काय उपाययोजना करू शकतो? काय करू शकतो आपण की नाहीच व्हायला पाहिजे डोमेस्टिक व्हायलन्स?
आता domestic violence याची संकल्पनाच खूप मोठी आहे कायद्यात म्हणा किंवा अ, रोजच्या आयुष्यामध्ये. या रोखण्यासाठी एवढंच आहे, की अगोदर तुम्ही स्वतःला सक्षम केलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे की घरातल्यांनी पण खेळीमेळीच्या वातावरणात अ, समोरच्याच्या चुका जरी असतील तरी त्याला त्या समजावून सांगितल्या पाहिजे, की जेणेकरून आपल्या घरातलं वातावरण खराब होणार नाही किंवा अ, समोरून आलेली जी व्यक्ती आहे तिच्या मनात आपल्याविषयी राग अ, आणि चीड निर्माण होणार नाही, तेढ निर्माण होणार नाही घरामध्ये किंवा काही ठिकाणी असं होतं, की आई जी असते ती सुनेशी दिवसभर जर काही भांडण झालं, तर मुलगा आला की ते सांगायला सुरुवात करते आणि मग मुलालाही वाटतं, की बायकोचीच चूक आहे.
हं. राहायला. एक्झॅक्टली. हं. याची काळजी हो. हं. हं. हं.
कधी नणंदा असतात घरात, तर त्यांचंही असं असतं, की भावजईसोबत जर काही पटलं नाही, तर मग त्या भावाचे कान भरत राहतात आणि त्यातून भांडणं निर्माण होतात.
हं.
शेवटी सगळ्यात जास्त फरक अ, नवरा-बायकोच्या रिलेशनशिपवर पडतो आणि ते दोघं एकमेकांशी सोबत एकमेकांसोबत त्यांचं बॉन्डिंग कधीच तयार होत नाही, जे की बनायला पाहिजे.
एक्झॅक्ट. हो, हो.
पण अ, हे जे काही दुसरे असतात, घरातले व्यक्ती असतात, अ, सभासद असतात, त्यांचं त्यांच्या अ, म्हणजे रिलेशन जे आहे किंवा त्यांचं आयुष्य आहे ते जगून झालेलं असतात आणि मग ते पुढच्या पिढीकडून स्वतःच्या अपेक्षा कशा पूर्ण करायच्यात अ, ह्याविषयी मग अ, हळू-हळू त्यांच्या अपेक्षाही वाढत जातात.
हं.
मग भांडणं होत जातात.
चेंजेस जसे-जसे होतात, तसं आपणही चेंज व्हायला पाहिजे.
सोशल चेंज जसा व्हायला पाहिजे, तो अजूनही घडत नाहीये.
हं. हं.
घरात मुलगी आली की फक्त असं असतं, की हिने आपलं मुलाने पण आपलं ऐकलं पाहिजे आणि तिने पण आपलं ऐकलं पाहिजे.
नाही.
दोघंही आपल्या ताब्यात राहिले पाहिजे. पण अ, ती जी मुलगी असते अ, ती पण काही शिकलेली असते, त्यामुळं तिलाही तिचाही काही व्ह्यू असू शकतो.
हं. आणि शेवटी तिचे पण स्वप्न असतात. ते तिलाही काही असतं की
स्वप्नही असतात किंवा तिला काही प्रगती करायची असेल, पुढे शिकायचं असेल किंवा अ, ह्या सो सगळ्यांनाही सोबत घेऊन ती कधी-कधी पुढे जाणार असते.
हां. हं. आणि ॲडजस्ट करणं
पण ह्या गोष्टी मागच्यांच्या लक्षातच येत नाही. ते फक्त आपलं हां, तुम्हालाही नाही मिळालं पाहिजे ह्या गोष्टी किंवा मी किती त्रास काढला, मग तो तू काढलाच पाहिजे.
हं. आम्हाला नाही मिळालं तुम्हाला पण नाही मिळालं.
या सगळ्या गोष्टी होत जातात.
म्हणजे जे म्हटलं जातं ना, की स्त्रीच स्त्रीची दुश्मन असते, ते खोटं नाहीये.
हो. हां, दुस म्हणजे एक स्त्रीच दुसऱ्या स्त्रीचं अस्तित्व संपवते खरं तर.
ॲक्चुअली त्याच गोष्टीं तिथूनच बरोबर. तिथूनच सुरुवात होते या सगळ्या.
त्यामुळं आता आता जर म्हणाल तर प्रत्येक मुलीनी एकतर अ, शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहणं गरजेचं आहे आणि त्याच सोबत मागच्या ज्या गोष्टी आहे, त्या पण धरून चालणं गरजेचं आहे.
पायावर उभं राहणं गरजेचं. हं.
कारण प्रत्येक वेळेस ते चुकीचेच असतात अ, सासरचे असंही नाही होत.
ते हां.
ह्या दोघांचा सुवर्णमध्य काढत आयुष्य कसं चांगलं बनवता येईल नवरा-बायकोचं. कारण कुटुंब संस्था या संपुष्टात यायला लागलेल्या आहे.
हं.
आणि असंही नाही की जे म्हणजे अगोदर आपल्यावर जे काही घडलंय आपण पुढच्याला देणं गरजेचं नाहीये.
गरजेचं नाही.
अ, जसं की अ, अ- अत्याचार करणं जेवढं अ- अत्याचार करणारा जेवढा दोषी असतो, तेवढाच सहन करणाराही असतो.
हं. हं. सण.
त्यामुळं मुलींनी पण स्ट्राँग बनलं पाहिजे, की आई-वडिलांना कशाला सांगायचं. काही घरांमध्ये ह्या पण गोष्टी घडत असतात, की काही झालं की दिवसभर फोन करून आई-वडिलांना सांगायचं. मग त्यांचा इंटरफेअरन्स वाढत जातो. मग घरातले काहीतरी बोलतात, भांडणं वाढत जातात. कधी मुलांची पण चूक नसते. पण ह्या सगळ्या गोष्टी अ, चांगल्या प्रकारे हँडल करणं हे मुलाला पण जमलं पाहिजे, आई-वडिलांनाही जमलं पाहिजे आणि मुलीला पण जमलं पाहिजे.
Thank you so much की तुम्ही आमच्या या कार्यक्रमात आले आणि खूप छान झाला आजचा कार्यक्रम. आपण तुम्ही जे सल्ले दिलेत ह्यावर नक्कीच आपली ऑडियन्स विचार करेल आणि त्याप्रमाणे अ, वागायचा आणि अ, त्यांना जो संरक्षणाचा कायदा जो सांगितला तुम्ही त्याप्रमाणे त्यांना जे संरक्षण हवंय ते नक्कीच प्रयत्न करतील त्या हिशोबाने वागण्याचा. आपण नेक्स्ट टाइम आपण हा पण विषय घेऊ शकतो की जसं बायकांना जसा त्रास होतो तसा पुरुषांनाही होतो. तर मला असं वाटतं की आपण त्या पण विषयावर एक चर्चा सत्र घेऊयात घेऊयात.
नक्कीच. चर्चासत्र आपण घेऊ.
अं, तुम्ही पण मला एक कमेंट्स करा अशा की तुम्हाला ह्या हा एपिसोड कसा वाटला आणि शिवाय पुरुषांसाठी पण जे काही कायदे आहेत त्याबद्दलही चर्चा व्हायला हवी का, याबद्दलही मला कमेंट करा की नेक्स्ट टाइम आपण मॅडमला बोलून परत ह्या विषयावर आपण बोलू शकतो. Thank you so much madam की तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिला. Thank you so much.